शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपींनी नाशिक पुणे महामार्गावर हॉटेल साई स्वरूप या ठिकाणी उभ्या असलेल्या मालट्रक क्रमांक पी बी शून्य पाच ए पी त्र्याऐंशी तेरा हिचे डिझेल टँकमधून चौदा हजार सहाशे एकोणसत्तर रुपये किमतीचे एकशे साठ लिटर डिझेल लबाडीच्या इराद्याने चोरी करून चोरून नेले होते. सदरबाबत वावी पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच अलीकडील कालावधीत अशाच प्रकारे सिन्नर ते शिर्डी महामार्गावर देखील रोडचे लगत उभ्या असलेल्या मालवाहू ट्रकमधील डिझेलची चोरी होण्याचे प्रकार घडलेले होते. वरील गुन्ह्यांचे समांतर तपासात नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेस पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता येथील डिझेल चोरी करणारे गुन्हेगार हे शिर्डी सिन्नर रोडवर एका राखाडी रंगाच्या कारमध्ये येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने पाथरे फाटा परिसरात सापळा रचून सिन्नर बाजूकडे येणारी राखाडी रंगाची होंडा सिटी कार क्रमांक एम एच शून्य एक व्ही ए अठरा शेहेचाळीस ही ताब्यात घेतली. यातील संशयित इसम कृष्णा दुर्गाप्पा चव्हाण वय अठ्ठावीस, राहणार घनसोली, तालुका जिल्हा ठाणे, हल्ली श्रीरामनगर शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर व किशोर भाऊसाहेब खरात वय एकोणावीस, राहणार सावळी विहीर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेऊन वरील गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी त्यांचा साथीदार अजय भोसले राहणार श्रीरामनगर शिर्डी, तालुका राहता यांच्यासोबत मिळून गोंदे समृद्धी महामार्ग टोल परिसर, सिन्नर शिर्डी महामार्ग, सिन्नर शहर अशा ठिकाणांवर रात्रीच्या सुमारास रोडच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकांचे डिझेल टँकमधून डिझेल चोरी केल्याची कबुली दिली असून ताब्यात घेतलेल्या वरील आरोपी कृष्णा चव्हाण व किशोर खरात यांचे कब्जातून एक राखाडी रंगाची होंडा सिटी कार क्रमांक एम एच शून्य एक व्ही ए अठरा शेहेचाळीस तसेच प्लॅस्टिकचे सहा बॅरलमधील चौदा हजार एकशे पाच रुपये किमतीचे एकशे पंचावन्न लिटर डिझेल असून एकूण चार लाख चौदा हजार एकशे पाच रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. यातील आरोपी कृष्णा चव्हाण हा सराईत गुन्हेगार असून तो यापूर्वी सिन्नर पोलीस ठाणेकडील डिझेल चोरीच्या गुन्ह्यात फरार होता. तसेच त्याच्यावर यापूर्वी कोपरे खैराणे, शिवाजीनगर, अंबरनाथ ईस्ट, तुर्भे पोलीस ठाण्यांमध्ये चोरी व खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी सिन्नर पोलीस ठाण्यास हजर करण्यात आले असून त्यांच्याकडून डिझेल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रकाश कासार यांच्या पथकाने वरीलप्रमाणे चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.